आमचं कुटुंब जर झोपलं तर आमच्या घरांना आग लागू शकते.
प्रयत्न चालू आहे, पण आता या आगी पुढं काय करणार बुवा असं. आग लावतात त्यांनाच इथं आणायला पाहिजे का आगीचं काय राहतं ते.
डोंगर विझवायला एवढं प्रयत्न शक्य नाही, पण आमच्या शेतामध्ये आम्हाला विझवाच लागतंय.
प्रयत्न चालू आहे आमच्या सकाळपासून. अजून उपोषी पोटी आम्ही काही खाल्लेलं नाही, काही नाही.
नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. मी आता उभा आहे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील जामगाव गावामधील जी काही चाफेवाडी आहे, हा जो काही डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी मी आता उभा आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, रात्री या जंगलाला आग लागलेली आहे आणि ही आग लागली नसून ती लावण्यात आलेली आहे आणि रात्रभरापासून या ठिकाणचे जे काही बांधव आहे ही आग विझवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजूर वन विभागाचे अधिकारी देखील आता शर्थीचे प्रयत्न करतायत, त्यांचे देखील पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि ते देखील आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र या ठिकाणचे जे काही हे स्थानिक नागरिक आहेत, जे काही शेतकरी आहेत, रात्रभर ते जागे आहेत आणि सकाळपासून उपाशीपोटी या ठिकाणी ते आग विझवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतात. प्रचंड असं ऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि उपाशीपोटी ते या ठिकाणी आग विझवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतायत. आता आग विझवण्याचं कारण म्हणजे यांचं जे काही कुटुंब आहे, जे काही घर आहे, हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी आहे आणि या जंगलामध्येच ते शेजारी वास्तव्य त्या ठिकाणी करतात. ही जर आग जर त्यांनी जर विझवली नाही तर कधीही त्यांचं घर जळून त्या ठिकाणी खाक होऊ शकतं. अशा अनेक घटना रोज अकोले तालुक्यामध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळतंय. परवा देखील जे काही विठा परिसर आहे त्या ठिकाणी उघडे कुटुंब आहे, त्यांच्या शेळ्या जळून खाक झाल्यात, कोंबड्या आणि अक्षरशः पूर्ण संसार उपयोगी साहित्य कागदपत्रांसह त्या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. ते देखील शेतकरी बांधव आग विझवण्यासाठी जंगलामध्ये गेले होते, मात्र पाठीमागे त्यांच्या घराला आग लागली आणि आपण या ठिकाणी पाहू शकता कडाक्याचं ऊन आणि मोठं अग्नी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. स्थानिक माझ्याबरोबर काही शेतकरी आहेत. दादा, कधी ही आग लागली आहे आणि नेमकी काय सांगाल, केव्हापासून तुम्ही विझवताय?
ते रात्री 8:30 वाजेपासून आग लागलेली आहे. इथून आमचं जवळजवळ 1-2 किलोमीटर आमची शेती आहे, पण ते फॉरेस्ट याच्यात लागल्या तर रातभर काही इकडं वाऱ्याच्या दिवस आता सकाळपासून आम्ही इथं विजू राहिलोय. मग ते आग काही आटोक्यात येत नाही, पण आता आमचे प्रयत्न चालू आहे. वर फॉरेस्टचे पथक सुद्धा आलेले आहे.
काय काय नुकसान झाले तुमचं आता?
आता आमचे आंबे आले ते सारे होऊन गेलेत आणि आमचे लाकडं आहेत सागाचे ते जळून हे झालेत.
दरवर्षी आग लागते?
दरवर्षी आग लागते.
कोण लावतं ही आग? लावतोय
आग आता कोण आता ते आम्हालाही सांगता येणार, कारण आमच्या शेतापासून जवळजवळ 1-2 किलोमीटरच्या तिकडून आलेली डोंगर झालं. एवढं प्रयत्न शक्य नाही, पण आमच्या शेतामध्ये आम्हाला विजवाच लागतंय.
एका बाजूला डोंगराला आग लागली, हाकेच्या अंतरावरती तुमचे घर त्या ठिकाणी आहेत. रात्रभरापासून ही आग लागलेली आहे. रात्रभर झोपले तुमचं कुटुंब?
नाही ना, आमचं कुटुंब जर झोपलं तर आमच्या घरांना आग लागू शकते उद्या कमी जास्त. आता आपल्या तालुक्यात विठ्याला झालं, याला झालं, अशा घटना जर घडल्या तर आम्ही काय करायचं?
दादा, तुम्ही देखील या ठिकाणी आम्ही आलोय, बघतोय अक्षरशः म्हणजे तुमच्याकडे बघवत नाहीये. उपाशीपोटी तुम्ही या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करताय. तुमचे घरातले महिला देखील या ठिकाणी आग विझवताना पाहायला मिळत आहेत. लहान मुलं तुमचे लेकरं या ठिकाणी आग विझवताना. काय नेमकी सांगाल तुम्ही, काय त्रास होतोय आता हा?
हा त्रास आम्हाला दरवर्षी सहन करावा लागतोय. दरवर्षी कोणी ना कोणी ही आग लावत असतो. आता आमचं क्षेत्र असल्यामुळे आम्ही इथं कायमस्वरूपी आमचं सरपण हे असं झाडं झुडं झाडं लावलेले ते आग विझून जळून नाही म्हणून आम्ही प्रयत्न चालू आहे आमच्या सकाळपासून. अजून उपोषी पोटी आम्ही काही खाल्लेलं नाही, काही नाही. प्रयत्न चालू आहे, पण आता या आगी पुढं काय करणार बुवा असं?
जे आग लावतायत तुम्ही त्यांना काय सांगाल आता?
आग लावतात त्यांनाच इथं आणायला पाहिजे का? आगीचं काय राहतं ते त्यांना आग लावायला काय वाटत नाही एवढं. आग लावते त्यांचे ते जातात बाजूला बरोबर, पण त्यांचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. हा नुकसान आमची होती ना, आमचे घरं, आमचे सरपण, आमचे हे असे नवीन नवीन रोपं आम्ही तयार केलेले एवढ्या राहणार उन्हात ते जळून खाक होण्यापेक्षा मग आम्ही असे प्रयत्न चालू आहे, पण आता आगे पुढे काय करणार आम्ही?
आता या आगीमध्ये अनेक बारीक बारीक हे असतील, जीवजंतू असतील, पक्ष्यांचे घरटे असतील, सरपटणारे प्राणी असेल, वाचला असेल आता या आगीमध्ये?
एवढ्या आगीत कसं वाचणार होय? कसं शक्य आहे? आता तुम्ही जर बघा ना तिकडं किती आग, किती वारं, किती काय एवढ्या बरं आता 12 12:30चा टाईम आहे उन्हाचा, त्याच्यात काय करणार बुवा? हां, एवढं विझवणं म्हणजे शक्य नाही आहे ना.
नक्कीच, म्हणजे ही नाराजी शेतकरी बांधवांची आहे. एकीकडं दुष्काळ पडलेला आहे, प्यायला पाणी देखील नाही आणि जो काही जनावरांसाठी जो काही जंगलामध्ये जो काही वाळलेला चारा आहे, कुठेतरी जनावरं मोकळे सोडल्यानंतर काहीतरी चारा खातात, मात्र अक्षरशः या ठिकाणी आता पूर्ण राख रांगोळी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठं झाडांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि सकाळपासून हे जे काही बांधव आहेत शेतकरी या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वारंवार आव्हान देखील केलेलं आहे की जर कुणी अशी आग जर लावत असेल तर ते आम्हाला कळवा, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. तसेच अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे देखील आज त्या उघडे कुटुंबाला त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. अक्षरशः वाईट परिस्थिती त्या कुटुंबाची त्या ठिकाणी झालेली आहे. डोळ्यासमोर संपूर्ण शेळ्या असतील, कोंबड्या असतील, सगळं जळून खाक झालेलं आहे. अक्षरशः त्या कुटुंबाच्या डोळ्यामध्ये आता पाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु जो आग लावतोय, अनेक वेळा वारंवार प्रशासन म्हणतंय आग लावणाऱ्यावरती कारवाई करू, मात्र कारवाई न करता जो यापुढे अशी आग लावताना कुठे जर सापडेल त्यालाच त्या आगेमध्ये टाकावं का काय, अशी देखील भावना आता सर्वसामान्य नागरिकांची होत राहिलेली आहे. प्रतिनिधी अण्णासाहेब स्वामी, Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmad.
आमचं.